टोमॅटो लालेलाल, पण यंदा फक्त रंगाने नाही तर भावानेही लालेलाल झालेत. कधी 20 ते 30 रुपयात मिळणारा टोमॅटो आज तब्बल 100 रुपयावर गेलाय. या भाववाढीमागे पावसाची मार, पुरवठ्यातील अडचणी आणि वाहतुकीतील अडथळे हे सगळं कारणीभूत आहे. चला आज आपण जाणून घेऊ टोमॅटोचा भाव एवढा का वाढलाय, पुढे तो किती राहील आणि यातून शेतकरी व ग्राहक यांचं समीकरण नेमकं काय बदललंय. मंडळी नमस्कार, मी प्रतीक्षा Palvi Agrico मध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी तुम्ही न चुकता चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे शेतपीक बाजारभावाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. चला तर मग वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. सुरुवातीला पाहूयात भाववाढीची सद्यस्थिती काय. देशभरातील अनेक बाजारात टोमॅटोचा किरकोळ दर 100 ते 120 रुपये किलोपर्यंत पोहोचला. महाराष्ट्रात सरासरी किंमत 48.37 रुपये किलो, पण किरकोळ बाजारात 80 ते 100 रुपये. दिल्ली, हरियाणा, यूपी, मध्य प्रदेश सर्वत्रच किमतीत महिनाभरात दुपटीपेक्षा जास्त वाढ झाली आहे. हरियाणातील छछरौली मंडीत तर दर 7,000 रुपये प्रति क्विंटल पर्यंत पोहोचले आहेत. भाववाढी मागची मुख्य कारण काय आहे ते समजणं देखील तुमच्यासाठी तितकंच गरजेचं आहे. सुरुवातीला ते देखील समजून घेऊया. नंबर 1, मुसळधार पाऊस व पिकांचं नुकसान. जून ते जुलै महिन्यात कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, हिमाचल, उत्तराखंडात जोरदार पावसामुळे 30 ते 40% पिकांचं नुकसान झालं. नंबर 2, वाहतुकीत अडथळे. पावसामुळे रस्ते बंद, ट्रक उशिरा पोहोचणे, माल सडणे, वाहतुकीतील अडचणी, रस्ते बंद, ट्रक अडकले, माल सडला, एक दिवस उशीर म्हणजे टोमॅटो विक्रीस अयोग्य होणे. यामुळे बाजारात आवक घटली आणि अर्थात भाव वाढले. नंबर 3, पुरवठा घट. कर्नाटकातून आवक 35% घटली आहे आणि उत्तर भारतात जुलै महिन्यात फक्त 4.16 टन इतकी आवक होती. नंबर 4, प्रादेशिक आवक कमी झाली आहे. हिमाचल व उत्तराखंडातून आवक थांबली. मंड्या बेंगलुरू आणि महाराष्ट्रावर अवलंबून आहेत. नंबर 5, मध्यस्थांचा प्रभाव. ठोक बाजारातून किरकोळ बाजारात येईपर्यंत दर 30 ते 50 रुपये किलोने वाढतात. ग्राहकांवर याचा परिणाम काय होतो तर तेही सांगते. गृहिणींचं किचन बजेट कोलमडलं. टोमॅटोच्या जागी काही जण लिंबू, चिंच वापरू लागले. दर वाढल्याने गरीब व मध्यमवर्गीयांचा स्वयंपाकाचा मेन्यू देखील बदलला. आता समजा जरी भाव वाढले तरी याचा खरंच शेतकऱ्यांना फायदा होत आहे का? याचा शेतकऱ्यांवर नेमका काय परिणाम होतोय ते देखील सविस्तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणारच आहे. ज्या शेतकऱ्यांचा माल सुरक्षित राहिला त्यांना चांगला फायदा होत आहे, मात्र ज्यांचं पीक पावसामुळे नष्ट झालं ते या भाववाढीचा लाभ घेऊ शकले नाहीयेत.
पीक वाचवणाऱ्यांसाठी हा सोन्याचा काळ होता, पण इतरांसाठी मात्र मोठ्या प्रमाणात तोटा ठरलाय. एकीकडे भाव वाढलेले दिसत आहेत, पण दुसरीकडे नुकसान झाल्यामुळे भाव वाढलेले असताना देखील फायदा होत नाहीये. मग फायदा कोणाला? तर ज्यांचा माल वाचला त्यांना चांगला दर मिळाला, पण 60 ते 70% शेतकऱ्यांना नुकसानच, म्हणजे पिकं गेली, गुंतवणूक बुडाली आणि त्यामुळे भाववाढ ही सर्व शेतकऱ्यांसाठी नफा नसून काहींसाठीच आहे. म्हणजे अर्थात याचा शेतकऱ्यांना तोटा होत आहे. आता पुढे टोमॅटोचे भाव काय असू शकतात, तर ते देखील सविस्तर सांगते. 20 ऑगस्ट पासून महाराष्ट्रातील नाशिक पट्ट्यातून नवं पीक येणार आहे. यानंतर भाव 30 रुपये किलो पर्यंत घसरण्याची शक्यता आहे. मात्र पावसाचं प्रमाण व वाहतुकीची स्थिती यावर अंतिम परिणाम अवलंबून राहतील. टोमॅटोचा भाववाढीचा हा खेळ शेतकरी आणि ग्राहक दोघांसाठीही चिंता आहे. मित्रांनो, टोमॅटो महाग आहे, पण शेतकरी त्यामागचा खलनायक नाही. पाऊस, निसर्ग आणि बाजारातील साखळी हीच खरी कारणं आहेत. यावरच पुढील टोमॅटो भाव हे अवलंबून राहतील. बाकी शेतकरी मित्रांनो, तुमच्या टोमॅटोला बाजारात किती भाव मिळाला, दर किती राहतील, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Palvi Agricoला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.